नमस्कार मंडळी, आपण आज पिठलं बनवणार आहे. कैरी, हिरवी मिरची तळायची, पोळी, पिठलं पोळी. आता हे पिठलं बनवण्यासाठी पीठ घेतलेलं आहे आणि पिठल्यासाठी जिरे, हळद आणि कोथिंबीर, मीठ चवीनुसार आणि हिरवी मिरची आणि लसूण. तर लसूण असला तरच आपल्या पिठल्याला चव येणार आहे. आणि हटवण्यासाठी रवी, पिठल्यासाठी कढई, इथं सगळं आपण घेऊन ठेवलेलं आहे. आता मिरची घ्यायची आपल्याला मिक्सरला फिरवून, त्याच्यासाठी मिक्सरमध्ये मिरची घालू आपण भांड्यामध्ये. आता मिरची पण बारीक झालेली आहे. आता फोडणीसाठी कढई तापायला ठेवायची, गॅस लावायचा. हे पाणी घेतलेलं आहे जवळ. आता तेल घालायचं, कढईत तेल घालून घेऊया. आता फोडणीसाठी पहिले जिरे घालायचे. तुम्ही मोहरी घालणार असाल तर मोहरी घालू शकता, तुम्हाला मोहरी आवडत नसेल तर नुसते जिरे घालू शकता. मी इथं जिरेच घेतलेले आहे फक्त, मला मोहरी जास्त काही आवडत नाही. कधी कधी घालते मी, पण माझ्या मुलांना मोहरी आवडत नाही. आता हळद घातलेली आहे आणि जिरे चांगले लाल छान दिसत आहे तेव्हा कोथिंबीर टाकायची. आणि कोथिंबीरमध्ये आपण जो मसाला काढलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, ते घातलेली आहे. आता त्याला आधी परतून घेऊ आणि परतून झालं की पाहिजे तेवढं पाणी घालणार आहे मी. आता आता पाणी घालून झालेलं आहे. पाण्याला अशी मस्त उकळी येईपर्यंत पीठ ते घ्यायचं, मीठ घालायचं चवीनुसार आणि आता पाण्याला उकळी घ्यायची. म्हणजे काही बायका म्हणते याला आधण आलेलं आहे, आपण काय म्हणतो आता या पाण्याला छानशी उकळी आलेली, आताच्या मुले पाण्याला उकळी आले असं म्हणताय, जुन्या बायका आधण आला असं म्हणताय. आता तर besan घालून मी हटायला रवी घेतलेली आणि आता रवीना छान हटणार आहे, म्हणजे गोळे होणार नाही. आणि पीठ बारीक सोडायचं आहे, एक खटी टाकायचं नाही. आणि तुम्ही जर का एकदम पीठ टाकलं त्याच्यात गोळे ब बनते आणि तुमचं पिठलं पण घट्ट बनल. आता तुम्हाला जर घट्ट लागत असेल तुम्ही जेवढं घेतलं पीठ तेवढं घालू शकता. आता मला घट्ट पिठलं काही आवडत नाही, मी असं पातळ पिठलं केलेलं आहे. आणि माझ्या मुलांना पण पातळ पिठलं खूप आवडतं आहे हिरव्या मिरचीत. आता छान उकळी आलेली पिठल्याला, शिजून घेतलं नाही आणि पिठलं तयार आहे आपलं खाण्यासाठी. तर कसं दिसतंय बघा तुम्ही, माझ्या तर तोंडाला पाणी आलं आहे पिठलं बघून. आणि आता पिठल्यासोबत कैरी घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि झणझणीत पिठल्याला चव आलेली आहे आणि खूप छान सुगंध पण सुटलेला आहे. चला तर मग आता चव बघायची आपल्याला.